Good morning friends, welcome to the new vlog. Just उठलो आपण झोपेतून आणि आपण सगळ्यात पहिला बिछाना उचलून घेतोय. तर बिछाना उचलायला माझी मदत करते बुबू. पियुषी आणजा तुझी पियुषी जा. बिछाना उचलून झाल्यानंतर मी जो आज प्लॅन केलाय तो मी करणार आहे आणि त्यामध्ये थोडीफार हेल्प घेतली तर मी पूजाची घेईल, नाहीतर मी गोथ्रू केलेत काही. अरे तिला फाईट खेळायचं तुला. बिछाना उचलून झालाय फ्रेंड्स, पाठी बघू शकता. आता टाइम आहे मेन प्लॅनसाठी. तो हा आहे की मी आज ठरवलंय की मी बनवणार आहे आजचा नाश्ता, ज्याच्यामध्ये असणार आहे कांदे पोहे. कांदे पोहेच बोलतात ना Puja, की फक्त पोहे? हा दूध, हा Bhaavyaसाठी दूध पण गरम करायला ठेवणार आहे. आहे दूध की संपलंय?
आहे.
संजीव कपूर यांचा मी सकाळीच व्हिडिओ बघितला, पोह्याचा ब्रेकफास्ट कसं बनवू शकतो, तर मी पण तेच ट्राय करणार आहे कसं बनतंय ते. आणि हे पूजाने काही पोहे काढून ठेवलेत जे मी बनवणार आहे. तर पोहे बनवण्याच्या अगोदर फ्रेंड्स मी माझे हात करून घेतोय साफ, because आपल्याला आता जेवण काहीतरी खायची गोष्ट बनवायची. त्यासोबतच माझी सर्दी पण कालपेक्षा बऱ्यापैकी ठीक झाली आहे. तर एवढे काय पूजाने पोहे जसं मगाशी म्हटलं काढून ठेवले. आता आपण ह्याला बनवू मस्तपैकी. त्याच्यासोबत ज्या ज्या गोष्टी लागणार आहे ना ते समोर काढून ठेवू, म्हणजे नंतरला इथे ते धावपळ नको करत बसायला. ओके, काय हे काय दूध आहे तिथं, त्यामुळे दूध पण गरम करायला ठेवतो तोपर्यंत. ओके,
कढई ठेवू ना तापवायला.
काय 2 मिनिटं थांबा, मग सगळं सामान काढून देते काय काय लागणार आहे poha बनवायला. ओके, तू काय हेल्प करणार आहे मला? जा तू खेळ जा. ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत पूजाने मला काढून दिल्या, जसं तुम्ही बघितलं मगाशी, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला एक पोहे, मिरची, शेंगदाणे, हळदी, मोहरी, तेल, कांदा आणि ही जाळी ज्याच्यामध्ये आपण पोहे धुवून घेणार आहे. सगळ्यात लोवेस्ट फ्लेमवरती आपण तेल गरम व्हायला ठेवून दिलंय. त्यासोबत आपण एक काम करू, पोहे आताच भिजायला घालू Puja?
हो, मग तू एवढं धुवून ठेवले पाहिजे, भिजत नसतं झालंय तर का त्याच्यात का घेतोय?
मग कशात, त्याच्यातच?
हा, त्याच्यातच धुवायचे.
एकदमच चिपचिपीत नको होऊन जायला हे. पोहे असे काय भिजून झाले फ्रेंड्स, आणि आपण ह्यातलं पाणी पण काढून टाकलंय. आता याला ठेवून देऊ साईडला. तेल पण I think गरम झालंय, तर ते काढण्यासाठी आपल्याला तर नेक्स्ट नाही घेतो शेंगदाण्यांचा. शेंगदाणे आपण आतमध्ये I just wish की बरोबर झालं पाहिजे. हे जर झालंच ना तर I keep trying की काय ना काहीतरी ब्रेकफास्ट मी बनवत राहू. आता याला किती वेळ आहे पूजाला, किती वेळ शेंगदाण्याला हे करायचं?
भाजेपर्यंत.
भाजेपर्यंत म्हणजे तेच भाजले कधी समजणार आपल्याला? I think ते तेलात बबल यायचे बंद झाले तेव्हा काढायचे की काय? अजून तेल ऍड करायची गरज आहे का मग?
हा, थोडस.
तेवढं बघ का बघ, हे पहिले बघ, एवढं एवढं तेल आहे त्यात.
टाक.
Puja, अक्काचा अक्का कांदा टाकायचा?
हा, अक्काच्या अक्का म्हणजे कापून टाकायचं.
हा, म्हणजे तेच अक्का म्हणजे पूर्णच कांदा घ्यायचा ना?
हा.
ह्या कांद्याला मी जेवढं बघितलंय एकदम पण बारीक नाही करायचं. कांदा आणि मिरची दोन्ही पण आपण कापून घेतलेत. सगळ्यात पहिला जाणार मोहरी.
हा, मी करते.
तेल पण झालंय, जास्त गरम झालंय. I think एवढी काफी आहे. मोहरी नंतर जाणार आहे त्याच्यात मिरची. मिरची नंतर जाणार ह्याच्यामध्ये कांदा, if I am not wrong. Hello, जिरे पण टाकतात काही काही लोक, जेवढे मी व्हिडिओ बघितले, बट आपल्याला जिरे नको. अगोदर मी जेव्हा पण कुक करायचो ना फ्रेंड्स, पहिला Puja प्रेग्नंट वगैरे असताना, तेव्हा असं व्हायचं की मी कांदा खूप उशिरा टाकायचो, त्या गोष्टीला गरम होऊ द्यायचो, जिरे मोहरी जे पण टाकायचो पहिला त्याला, त्याच्यामुळे व्हायचं काय ते एकदम करपून जायचं. पण नंतर नंतर मला समजत गेलं, आपण त्याला टाकलं थोडं थोडे सेकंड्स पण ठेवलं ना, कांदा टाकून द्यायचा, मग ते जास्त करपत नाही. कांद्याला पण थोडंसं नरम होऊ देऊ. I think एवढं मीठ काफी असेल. कांदा जितका सॉफ्ट झालाय फ्रेंड्स, हे बघा, जेवढं पाहिजे तेवढा. आता आपण याच्यात टाकूया हळद. I think एवढी हळद काफी असेल. त्यांचे बघा, Bhaavyaसाठी मम्मानी चिकपीस हे ऑर्डर केले, चिप्स म्हणजे चण्याचे चिप्स ऑर्डर केलेत. आवडले तुला? Very good. नको मला नको बेटा, मी नंतर खातो, आता नको. Okay, now it's time, main ingredient जाऊ द्या, that is poha.
पण हे बघा, सुटसुटीत झाले चांगले, काही एकमेकांना चिपकून राहिल्या नाहीयेत. ना तर कांदा ना तर पोहे, एव्हरीथिंग is sorted. टाकून देऊ कांदे, सॉरी शेंगदाणे. नेक्स्ट टाइम फ्रेंड्स कोथिंबीर, बट आपण काम करू, कोथिंबीर कापून टाकण्यापेक्षा ना अशी हाताने टाकलेली म्हणजे मला तरी आवडतं आता. तर फ्रेंड्स मी बनवलेले पोहे हे बघा कसे दिसते, प्लीज कमेंट करून सांगा. बाकी पूजाला जर समजलं की मी लिंबू वट्यावर कापलाय तर मग झालं, आज परत भांडण होईल. त्याच्यापेक्षा आपण चॉपिंग कट घेऊया. त्या दिवशी पण तेच झालेलं, 2-3 दिवस अगोदर भांडण झालेलं. ते पूजाने मला सांगितलेलं की बाबा लिंबू काप आणि त्या भाजीमध्ये एका टाकायला सांगितलेलं, बट मी काय केलं, तो लिंबू घेतला डायरेक्ट आणि वट्यावरतीच कापला. त्याच्यानंतर झालं घमासान युद्ध, कारण की असंच कापल्याने ती बोलते वट्यावरती निशाण येतं मग वाईट वाईट, त्यामुळे मग ते भांडण झालं. मग नंतरला मी पण आर्ग्यू केलं, त्यांनी पण आर्ग्यू केलं, ते झालं. संजीव कपूर यांचीच मी अशी ट्रिक बघितली होती की ते पोह्यांमध्ये लिंबू टाकताना ते असं हातावरती घेऊन टाकत होते, म्हणून मी पण तेच ट्राय केलं. थोड्याच वेळात फ्रेंड्स बनून रेडी आहेत पोहे. शूटर लोकांना देऊ आता खायला आणि विचारू कसं झालं. पोहे झाले सर्व करून रेडी. कांदे पोहे पण बघा फ्रेंड्स सगळे संपलेत कढईमध्ये. पूजाने मला प्रॉपर अंदाजाने काढून दिले होते. आता टाइम आहे पोहे टेस्ट करण्याची. काय पहिलंच छान झालंय, प्लीज जेन्युइन रिव्ह्यू सांग कसं झालंय. काय खरं?
छान झालं.
मीठ वीट सगळं बरोबर, तिखटपणा वगैरे, लिंबू पण पिळलाय मी वरतूनच, लागतो लिंबू. बघू बेटा प्लीज टेस्ट करून सांग कसं झालंय. कसं आहे? Thank you बेटा. किती मार्क्स देशील 5 मधून?
5.
खरं एवढं? अरे आता मी ट्राय करतो. ओके, हे सिरियसली मी बनवलंय, उगाचच पूजाने 5 out of 5 नाही दिले फ्रेंड्स.
आंबट प्रॉपर, तिखट प्रॉपर, शेंगदाणे पण एकदम क्रंची झालेत. हे मी काय बनवून टाकलं? पोहे ऍक्च्युअल मध्ये फार सुपर झाले सर, ऍक्च्युअल मध्ये बेस्ट झालेत माझ्याकडून ते आतापर्यंत तरी. I am satisfied by the look, I am satisfied by the taste and I am satisfied by timing also. 15 to 20 minutes लागले मला सगळं ओव्हरऑल पकडून. झालं तर भांडे पण धुवून झालेत आणि त्यासोबत किचन वाटा पण आपला क्लीन करून झालाय. आपण बघू शकतो सगळं काही क्लीन झालंय. ते बाकी राहिले, टेबल बाकी राहिले. Thank you बेटा. दोघांनी मस्तपैकी आंघोळ केली, we are fresh नाव. आणि पूजाने आज जेवणात बनवलंय टोमॅटोचा सार, भात आणि बटाट्याची भाजी कापवली.
कात्र्या, बटाट्याच्या कात्र्या.
हा कात्र्या.
झोका ठेवून देणार वरती मग. बस खाली, इथे बस खाली.
बेटी, जेवून घ्यायचं पहिला, नंतर मस्ती करायची. आता आपण घातला पाण्यात हात. तुमच्याकडून या गोष्टी न कळत होतच राहतात, जरा सांभाळून राहत जा. ओके,
बस बस. बाय.
बाय बुगू, बाय. तू जास्ती मस्ती करू नको, मला तकलीफ देऊ नको, मला त्रास देऊ नको. ओके, तिला ऍक्च्युली होतोय माझा सेंट पासून त्रास.
मला लगेच सर्दी झाली बघ काय.
लगेच एवढं?
मला नाही, तो वास एकदम डोक्यात जातो पटकन, एवढा स्ट्रॉंग आहे.
ओके, ठीक आहे. मी निघालो फ्रेंड्स बाहेर. ऍक्च्युली चाललो इन्फिनिटी मॉलमध्ये मलाडच्या. माझी खूप इच्छा होती बरं का एका मूवीला घेऊन, मी अधूनमधून ब्लॉगमध्ये पण सांगितलंय. आहे 4:10चा आणि आपल्याकडे आहेत अजून प्रॉपर अर्धा तास. मूवी इंटरस्टेलर आणि त्यात पण तो आहे 4D मध्ये, तर कसा मी मिस करू.